हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय, सकाळ सकाळ आलो होतो आम्ही तिघंजण शिरूरला. रनिंग बिनिंग आज आपली लवकरच झाली ते. मग ज्ञानेश्वरसोबत आलतो शिरूरला. ज्ञानेश्वरच्या मागं लय काम असतंय बो. ज्ञानेश्वर म्हणला, चल माझ्यासोबत शिरूरला. चल मग म्हणला, तुझं काय काम आहे काय माहिती. इथं आलो भाऊ शिरूरमध्ये, तर ज्ञानेश्वरच्या आणि प्रत्येकच्या चांगल्या गप्पा रंगल्या भाऊ. प्रत्येक चलायच असतोय आपला. तेवढ्यात प्रत्येक म्हणतोय मला, बा थांब, तुला एक रील दाखवतो. रील्स राहू दे म्हणलं तर राहू दे. इंस्टाग्राम बघून बघून माहीत टाकलोय मी. रील्स बघता बघता दुकान पण उघडलं. बा म्हणलं बरं झालं, लवकर तरी घरी जाता येईल. प्रत्येकचं चाललंय फोटो काढायचं काम, तर इकडे ज्ञानेश्वरनं डायरेक्ट खाली मुटकं घातलं बा. म्हणलं अरे, त्याने तिकडे कॅमेरा धरला आणि तू डायरेक्ट खाली मुटकं घातलं बा. पण मला एक नाही समजलं बा की दुकानवर उघडलं आणि खाली फिटर काम करते. म्हणलं हे असे कसं आहे बा. ज्ञानेश्वरचा चांगला बारकाईने बघतो, पण म्हणलं ज्ञानेश्वर टाकतो काय दुकान आता. प्रत्येकला आवाज येऊन बोलावलं, म्हणलं इकडे काय करतो इथं बसून. ज्ञानेश्वर क बघते बघते कसे काम करते कसे नाही. चांगला बारकाईने बघत आहे बा. मग प्रत्येकला दोनदा आवाज आला बा, म्हणलं अरे ये इकडे खाली तर काय. प्रत्येक आला जवळ, ज्ञानेश्वर गेला बा आपला इथून निघून. मला आता ज्ञानेश्वर काय आणायला गेला काय माहिती. इकडं फिटर बाबाच दिसत आहे बा. मला ज्ञानेश्वर गेला आहे कुठं, तर मग नंतर कळालं की ज्ञानेश्वर दोरी आणायला गेलता बाई. म्हणलं इंजिनची दोरी काय ना बा, ती वाढायची आहे. ज्ञानेश्वर दोरी घेऊन आला आणि त्या बाबांनी हातात घेतले. मग म्हणलं नेमकं दोरी कोणाची? प्रत्येक तर आपल्या मोबाईलमध्ये लईच बिझी बा, डोकं चोळीत मोबाईल बघतोय बा. मग काय भाऊ, बाबांचं पण तेच काम दिसतंय, ज्ञानेश्वरचं पण तेच काम दिसतंय बा. दोन्ही इंजिनच काम करते. तेवढ्यात ज्ञानेश्वरला फोन आला. ज्ञानेश्वर माझ्या बघून हसत आहे. मग काय, आपलं काम झालं, निघालो होतो आपण आता घरी. मग काय भावानं, आपल्या व्हिडिओला घ्यायला.